वर्ग 10वा, विषय सामान्य विज्ञान भाग 2, पाठ 5वा, हरित ऊर्जेच्या दिशेने स्वाध्याय. प्रश्न पहिला, खालील तक्त्यातील तिन्ही स्तंभातील नोंदीमधील संबंध लक्षात घेऊन जोड्या जुळवा. उत्तर, कोळसा, औष्णिक ऊर्जा, औष्णिक विद्युत केंद्र, युरेनियम, अणुऊर्जा, अणुविद्युत केंद्र, पाणीसाठा, स्थितिज ऊर्जा, जलविद्युत केंद्र, वारा, गतिज ऊर्जा, पवनविद्युत केंद्र. प्रश्न दुसरा, औष्णिक विद्युत निर्मितीमध्ये कोणते इंधन वापरतात? या विद्युत निर्मितीमुळे निर्माण होणाऱ्या समस्या कोणत्या? उत्तर, औष्णिक विद्युत निर्मितीमध्ये कोळसा इंधन म्हणून वापरतात. औष्णिक विद्युत निर्मितीमुळे निर्माण होणाऱ्या समस्या: कोळशाच्या ज्वलनाने होणारे हवेचे प्रदूषण, कोळशाच्या ज्वलनाने कार्बन डायऑक्साईड आणि सल्फर डायऑक्साईड, नायट्रोजन ऑक्साईड्स यासारखे आरोग्यास घातक वायू वातावरणात उत्सर्जित होतात. कोळशाच्या ज्वलनाने उत्सर्जित वायूसह इंधनाचे सूक्ष्म कणसुद्धा वातावरणात सोडले जातात. यामुळे श्वसनसंस्थेचे गंभीर विकार उद्भवू शकतात. यामध्ये वापरले जाणारे इंधन अर्थात कोळसा याचे भूगर्भातील साठे मर्यादित आहेत. यामुळे भविष्यकाळात विद्युत निर्मितीसाठी कोळशाच्या उपलब्धतेवर मर्यादा येतीलच. प्रश्न तिसरा, औष्णिक विद्युत निर्मिती केंद्राशिवाय इतर कोणत्या विद्युत केंद्रात उष्णता ऊर्जा वापरली जाते? ही उष्णता ऊर्जा कोणकोणत्या मार्गाने मिळवली जाते? उत्तर, औष्णिक विद्युत निर्मिती केंद्राशिवाय अणुऊर्जेवर आधारित विद्युत ऊर्जा निर्मिती केंद्रात उष्णता ऊर्जा वापरली जाते. यामध्ये युरेनियम अथवा प्लुटोनियम सारख्या अणूंच्या अणुकेंद्रकाच्या विखंडनातून निर्माण झालेल्या उष्णता ऊर्जेचा उपयोग पाण्यापासून उच्च तापमानाची व दाबाची वाफ निर्माण करण्यासाठी केला जातो. या वाफेच्या शक्तीने टर्बाईन फिरते. यामुळे टर्बाईन फिरून विद्युत निर्मिती होते.
प्रश्न चौथा, कोणत्या विद्युत निर्मिती केंद्रात ऊर्जा रूपांतरणाचे जास्त टप्पे आहेत? कोणत्या विद्युत निर्मिती केंद्रात ते कमीत कमी आहेत? उत्तर, औष्णिक ऊर्जेवर आधारित विद्युत ऊर्जा निर्मिती केंद्रात, अणुऊर्जेवर आधारित केंद्र, सौर औष्णिक विद्युत केंद्र या सर्वांमध्ये ऊर्जा रूपांतरणाचे जास्त म्हणजेच 5 टप्पे आहेत. तर पवन ऊर्जेवर आधारित विद्युत निर्मिती केंद्रात कमीत कमी म्हणजेच 3 टप्प्यात ऊर्जा रूपांतरण होते. प्रश्न पाचवा, खालील शब्दकोडे सोडवा. उत्तर, औष्णिक ऊर्जा प्रकल्पात वापरले जाणारे इंधन कोळसा. साठवलेल्या पाण्यातील स्थितिज ऊर्जा हा ऊर्जेचा स्रोत आहे. उत्तर, पारंपरिक. चंद्रपूर येथील विद्युत निर्मिती केंद्र औष्णिक ऊर्जा. नैसर्गिक वायूमधील ऊर्जा रासायनिक. पवन ऊर्जा म्हणजे हरित ऊर्जा. प्रश्न सहावा, फरक स्पष्ट करा. 1. पारंपरिक ऊर्जा स्रोत व अपारंपरिक ऊर्जा स्रोत. उत्तर, पारंपरिक ऊर्जा स्रोत प्रदूषणकारी आहेत. त्यातून मोठ्या प्रमाणात कार्बन प्रदूषण होते. तर अपारंपरिक ऊर्जा स्रोत प्रदूषणकारी नाहीत, त्यातून कार्बन प्रदूषण होत नाही. पारंपरिक ऊर्जा स्रोत पर्यावरणस्नेही नाहीत. अपारंपरिक ऊर्जा स्रोत पर्यावरणस्नेही आहेत. पारंपरिक ऊर्जा स्रोतातून तयार केलेली इंधने जास्त मूल्य असलेली आहेत. अपारंपरिक ऊर्जा स्रोतातून तयार केलेल्या ऊर्जेचे मूल्य कमी असते. पारंपरिक ऊर्जा स्रोत निर्मिती केंद्रांसाठी कमी जागा लागते आणि त्यांचे व्यवस्थापन तुलनेने कमी खर्चात होते. तर अपारंपरिक ऊर्जा स्रोत निर्मिती केंद्रासाठी जास्त जागा लागते आणि त्याचे व्यवस्थापन तुलनेने जास्त खर्चात होते. पारंपरिक ऊर्जा स्रोत अपुनर्नवीकरणीय आहेत, तर अपारंपरिक ऊर्जा स्रोत पुनर्नवीकरणीय आहेत. पारंपरिक ऊर्जा स्रोत पृथ्वीवर मर्यादित स्वरूपात आहेत. काही वर्षांनी ते संपुष्टात येतील. उदाहरणार्थ जीवाश्म इंधने, कोळसा, खनिज तेल, पेट्रोल, नैसर्गिक वायू. तर अपारंपरिक ऊर्जा स्रोत पृथ्वीवर अमर्यादित स्वरूपात आहेत. ते शाश्वत आहेत, त्यामुळे संपणार नाहीत. उदाहरणार्थ सौर ऊर्जा, पवन ऊर्जा.
2. औष्णिक विद्युत निर्मिती व सौर औष्णिक विद्युत निर्मिती. उत्तर, कोळशाचे ज्वलन करून उष्णता मिळवली जाते, तर सौर औष्णिक विद्युत निर्मितीमध्ये सूर्यप्रकाशाकडून उष्णता मिळवली जाते. जनित्राच्या माध्यमाने विद्युत निर्मिती होते, तर जनित्राशिवाय विद्युत निर्मिती होते. विद्युत चुंबकीय प्रवर्तनाचा उपयोग होतो, तर विद्युत चुंबकीय प्रवर्तनाचा उपयोग होत नाही. रासायनिक ऊर्जेचे विद्युत ऊर्जेत रूपांतर होते. प्रकाश ऊर्जेचे विद्युत ऊर्जेत रूपांतर होते. औष्णिक विद्युत निर्मितीमध्ये प्रदूषण होते, तर सौर औष्णिक विद्युत निर्मितीमध्ये प्रदूषण होत नाही. प्रश्न सातवा, हरित ऊर्जा म्हणजे काय? कोणत्या ऊर्जा स्रोतास हरित ऊर्जा म्हणता येईल का? हरित ऊर्जाची उदाहरणे द्या. उत्तर, जी ऊर्जा तयार करताना पर्यावरणीय समस्या उद्भवत नाहीत आणि ज्या ऊर्जेचे साठे शाश्वत आहेत अशा ऊर्जा स्रोतांना हरित ऊर्जा असे म्हणतात. याला पर्यावरणस्नेही ऊर्जा असेही म्हटले जाते. या ऊर्जेला हरित ऊर्जा म्हटले जाते कारण ही पुनर्नवीकरणीय असते, प्रदूषणमुक्त असते, तिच्यापासून कोणतेही हानिकारक परिणाम होत नाहीत. हरित ऊर्जेची उदाहरणे: जलसाठ्यापासून निर्माण केलेली जलविद्युत, वाहत्या वाऱ्यापासून निर्मिलेली पवन ऊर्जा, सूर्यापासून मिळालेली सौर ऊर्जा आणि विद्युत निर्मिती, जैविक इंधनापासून तयार केलेली ऊर्जा. प्रश्न आठवा, खालील विधानाचे स्पष्टीकरण लिहा. अ. जीवाश्म ऊर्जा हे हरित ऊर्जेचे उदाहरण आहे. उत्तर, जीवाश्म ऊर्जा हे हरित ऊर्जेचे उदाहरण नाही. जीवाश्म इंधन पेट्रोल, डिझेल या स्वरूपात असते. या इंधनाच्या वापराने पर्यावरणाला हानी पोहोचते व प्रदूषण होते. याउलट हरित ऊर्जा ही पर्यावरणस्नेही ऊर्जा असते, ज्यामुळे प्रदूषण होत नाही व पर्यावरणाला हानीही पोहोचत नाही. म्हणून जीवाश्म ऊर्जा हे हरित ऊर्जेचे उदाहरण नाही. आ. ऊर्जा बचत ही काळाची गरज आहे. उत्तर, ऊर्जा बचत ही काळाची नितांत गरज आहे. ऊर्जेच्या गरजेमध्ये ज्या प्रमाणात वाढ होत आहे त्या प्रमाणात ऊर्जेचे नवीन स्रोत उपलब्ध होत नाही. ज्या ऊर्जा स्रोतांचा उपयोग आपल्याद्वारे होत आहे त्याचे साठे मर्यादित आहेत. मर्यादित साठ्यांचा अवाजवी वापर होत असल्याने त्याच्या किमती वाढतात. ऊर्जेचे स्रोत मोजक्याच प्रमाणात उपलब्ध असल्याने ऊर्जेची बचत काळाची गरज बनली आहे.
प्रश्न 9वा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. अणुविद्युत निर्मिती केंद्रामध्ये घडणारी अणुविखंडन प्रक्रिया कशी पूर्ण होते? अणुविद्युत निर्मिती केंद्रामध्ये घडणारी अणुविखंडन क्रिया कशी पूर्ण होते? उत्तर, अणुविद्युत निर्मिती केंद्रामध्ये घडणारी अणुविखंडन क्रिया पुढीलप्रमाणे पूर्ण होते. 1. युरेनियम 235 या अणुवर न्यूट्रॉनचा मारा केला असता त्याचे रूपांतरण युरेनियम 236 या समस्थानिकात होते. युरेनियम 236 अत्यंत अस्थिर असल्याने त्याचे बेरियम आणि क्रिप्टॉन यांच्यात विखंडन होऊन 3 न्यूट्रॉन आणि 200 मेगा इलेक्ट्रिक व्होल्ट इतकी ऊर्जा बाहेर पडते. अभिक्रियेत निर्माण झालेले 3 न्यूट्रॉन अशाच प्रकारे असून 3 अधिक युरेनियम 235 अणूंचे विखंडन करून ऊर्जा मुक्त करतात. याही प्रक्रियेत निर्माण झालेले न्यूट्रॉन इतर युरेनियमच्या अणूंचे विखंडन करतात. आ. सौर पॅनलची जोडणी वापरून आवश्यक तेवढी विद्युतशक्ती कशी मिळवता येते? उत्तर, सौर पॅनलची जोडणी करताना अनेक सौरविद्युत घट एकसर आणि समांतर पद्धतीने जोडले जातात. यातून हवे तेवढे विभवांतर आणि हवी तेवढी विद्युतधारा असणारे सौर पॅनल बनवण्यात येतात. ज्यावेळी दोन सौर घट एकसर पद्धतीने जोडले जातात तेव्हा दोन्ही घटांच्या विभवांतराची बेरीज होऊन एकूण विभवांतर मिळते, मात्र विद्युतधारेची बेरीज होत नाही. ज्यावेळी दोन सौर घट समांतर पद्धतीने जोडले जातात तेव्हा दोन्ही घटांच्या विद्युतधारांची बेरीज होते, मात्र विभवांतराची बेरीज होत नाही. अनेक सौर पॅनल पुन्हा एकसर आणि समांतर रीतीने जोडून पाहिजे तेवढी विद्युतधारा आणि विभवांतर मिळवता येते. अनेक सौर पॅनल एकसर पद्धतीने जोडून स्ट्रिंग आणि अनेक स्ट्रिंग समांतर पद्धतीने जोडून सौर ॲरे तयार होतो. या प्रकारे सौर घटांपासून हवी तेवढी विद्युतशक्ती निर्माण करता येते. ई. सौर ऊर्जेचे फायदे आणि मर्यादा काय आहेत? उत्तर, फायदे. सौर ऊर्जेपासून वीज निर्मिती करत असताना कोणत्याही प्रकारच्या इंधनाचे ज्वलन होत नाही, त्यामुळे कोणतेही प्रदूषण होत नाही. ज्या प्रदेशात मुबलक सूर्यप्रकाश आहे तेथे हे तंत्रज्ञान सहज वापरता येते. सौर ऊर्जा ही हरित ऊर्जा अतिशय फायदेशीर आहे.
मर्यादा. सौर ऊर्जेची मर्यादा म्हणजे सूर्यप्रकाश फक्त दिवसाच उपलब्ध असल्याने सौर विद्युत घट फक्त दिवसाच विद्युत निर्मिती करू शकतात. पावसाळ्यात आणि ढगाळ वातावरणात या तंत्राची परिणामकारकता कमी होते. सौर घटापासून मिळणारी विद्युत शक्ती दिष्ट असते, तर घरातील बहुतेक उपकरणे प्रत्यावर्ती असतात. प्रश्न 10वा, खालील विद्युत निर्मिती केंद्रात टप्प्याटप्प्याने होणारे ऊर्जा रूपांतरण स्पष्ट करा. अ. औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र, आ. अणुविद्युत निर्मिती केंद्र, ई. सौर औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र, ई. जलविद्युत निर्मिती केंद्र. उत्तर अ. औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र. औष्णिक ऊर्जेवर आधारित विद्युत ऊर्जा निर्मिती केंद्रात वाफेवर चालणारे टर्बाईन वापरले जाते. येथे कोळशाचे ज्वलन केले जाते. त्यातून निर्माण झालेल्या उष्णता ऊर्जेचा उपयोग करून बॉयलरमध्ये पाणी तापवतात. या पाण्यापासून उच्च तापमानाची आणि उच्च दाबाची वाफ निर्माण होते, जिच्या शक्तीने टर्बाईन फिरतात. नंतर टर्बाईनला जोडलेले जनित्र फिरून विद्युत निर्मिती होते. याच वाफेचे रूपांतर पुन्हा पाण्यात करून ते बॉयलरकडे पाठवले जाते. अशा रीतीने औष्णिक विद्युत निर्मिती केंद्रात औष्णिक ऊर्जा गतिज ऊर्जेत, गतिज ऊर्जा यांत्रिक ऊर्जेत आणि यांत्रिक ऊर्जा विद्युत ऊर्जेत रूपांतरित होते. कोळशातील रासायनिक ऊर्जा औष्णिक ऊर्जा, वाफेतील गतिज ऊर्जा, टर्बाईनमधील गतिज ऊर्जा, विद्युत ऊर्जा. या टप्प्याने विद्युत ऊर्जा निर्माण होते. आ. अणुविद्युत निर्मिती केंद्र. अणुविद्युत निर्मिती केंद्रामध्ये युरेनियम अथवा प्लुटोनियमसारख्या अणूंच्या अणुकेंद्रकाचे विखंडन करून निर्माण झालेल्या उष्णता ऊर्जेचा उपयोग पाण्यापासून उच्च तापमानाची व दाबाची वाफ निर्माण करण्यासाठी करतात. अणूतील ऊर्जेचे रूपांतर प्रथम औष्णिक ऊर्जेत होते. औष्णिक ऊर्जेचे रूपांतर वाफेच्या गतिज ऊर्जेत होते. वाफेच्या गतिज ऊर्जेचे रूपांतर टर्बाईनच्या व जनित्राच्या गतिज ऊर्जेत आणि शेवटी जनित्राच्या गतिज ऊर्जेचे रूपांतर विद्युत ऊर्जेत होते. टप्पे: अणूतील ऊर्जा औष्णिक ऊर्जा, वाफेतील गतिज ऊर्जा, टर्बाईनमधील गतिज ऊर्जा, विद्युत ऊर्जा.
ई. सौर औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र. सौर औष्णिक विद्युत निर्मिती केंद्रात सूर्यकिरणे परावर्तित करणारे अनेक परावर्तक वापरले जातात. येथे मनोऱ्यावरील एका शोषकावर सूर्यकिरणे केंद्रित केली जातात. यामुळे तिथे उष्णता ऊर्जा तयार होऊन तिच्या सहाय्याने पाण्याचे रूपांतर वाफेत होते. ही वाफ टर्बाईन फिरवते आणि टर्बाईनच्या गतिज ऊर्जेमुळे जनित्र फिरवले जाऊन विद्युत ऊर्जा निर्मिती केली जाते. टप्पे: सूर्यप्रकाश एकत्रित करण्यासाठी परावर्तक, एकत्रित झालेल्या सूर्यप्रकाशातील ऊर्जा शोषण्यासाठी शोषक, वाफेवर चालणारे टर्बाईन, विद्युत जनित्र, विद्युत ऊर्जा. ई. जलविद्युत निर्मिती केंद्र. वाहत्या पाण्यात गतिज ऊर्जा असते. साठवलेल्या पाण्यात स्थितिज ऊर्जा असते. जलविद्युत निर्मिती केंद्र धरणाच्या जवळ असते. धरणात साठवलेल्या पाण्यातील स्थितिज ऊर्जेचे रूपांतर गतिमान पाण्याद्वारे गतिज ऊर्जेत करण्यात येते. हे वाहते गतिमान पाणी पाईपद्वारे धरणाच्या पायथ्याशी असणाऱ्या टर्बाईनपर्यंत आणतात. त्यातील गतिज ऊर्जेमुळे टर्बाईन फिरतात. त्यामुळे टर्बाईनला जोडलेले जनित्र फिरवून विद्युत निर्मिती होते. पाण्याचा स्थितिज ऊर्जा असलेला साठा, वाहत्या पाण्यातील गतिज ऊर्जा, टर्बाईनमधील गतिज ऊर्जा, विद्युत ऊर्जा. प्रश्न 11वा, शास्त्रीय कारणे लिहा. अ. आण्विक ऊर्जा स्रोत हा सर्वात विस्तृत ऊर्जा स्रोत आहे. उत्तर, आण्विक म्हणजेच अणु ऊर्जा स्रोत हा सर्वात विस्तृत ऊर्जा स्रोत नाही. जगात केवळ 11% ऊर्जा ही आण्विक स्रोतापासून तयार केली जाते. भारतात तर केवळ 2% आण्विक ऊर्जेचा वापर होतो. आण्विक ऊर्जेमुळे काही प्रमाणात पर्यावरणाची हानी होऊ शकते. त्यापासून किरणोत्साराचा धोका निर्माण होतो. आण्विक कचरा कोठे टाकायचा ही देखील मोठी समस्या होते. अणुभट्टीत अपघात झाल्यास खूप मोठ्या प्रमाणावर हानी होते. त्यामुळे आण्विक ऊर्जा स्रोत हा विस्तृत ऊर्जा स्रोत म्हणून वापरला जात नाही. आ. विद्युत निर्मिती प्रकारानुसार टर्बाईनचा आराखडाही वेगवेगळा असतो. उत्तर, विद्युत निर्मिती प्रकारानुसार टर्बाईनचा आराखडाही वेगळा वेगळा असतो, कारण जनित्र हे यंत्र विद्युत चुंबकीय प्रवर्तन या तत्वावर चालते. जनित्रातून विद्युत निर्मिती केली जाते, त्यासाठी जनित्र फिरवावे लागते.
त्यासाठी टर्बाईनची आवश्यकता असते. टर्बाईन फिरवण्यासाठी निरनिराळे ऊर्जास्रोत वापरण्यात येतात. विद्युत निर्मिती केंद्रानुसार टर्बाईन फिरवण्यासाठी त्या त्या प्रकारचा ऊर्जास्रोत वापरला जातो. त्यामुळे प्रत्येक विद्युत निर्मिती केंद्रानुसार वापरल्या जाणाऱ्या टर्बाईनचा आराखडाही वेगवेगळा असतो. ई. अणुऊर्जा केंद्रात अणुविखंडन प्रक्रिया नियंत्रित करणे अत्यावश्यक असते. उत्तर, कारण अणुविभाजन ही साखळी प्रक्रिया असते. ही साखळी प्रक्रिया अणुऊर्जा केंद्रात नियंत्रित पद्धतीने घडवून आणली जाते. अभिक्रियेत तयार झालेला प्रत्येक न्यूट्रॉन 3 आणखी न्यूट्रॉन्सचे विखंडन करतो. जर या प्रक्रियेवर नियंत्रण करण्यात आले नाही तर अभिक्रियेत निर्माण झालेले अधिकाधिक न्यूट्रॉन्स अनियंत्रित पद्धतीत तयार होतील. काही अपघात घडू नयेत म्हणून अणुऊर्जा केंद्रात अणुविखंडन प्रक्रिया नियंत्रित करणे अत्यावश्यक असते. ई. जलविद्युत ऊर्जा, सौर ऊर्जा आणि पवन ऊर्जा यांना नूतनीकरणक्षम ऊर्जा म्हणतात. उत्तर, जलविद्युत ऊर्जा, सौर ऊर्जा आणि पवन ऊर्जा या अनुक्रमे वाहते पाणी, सूर्यप्रकाश आणि वारा यांच्या मदतीने तयार केल्या जातात. हे ऊर्जास्रोत म्हणजेच जलसाठा, वेगात वाहणारा वारा, सूर्यप्रकाश शाश्वत आहेत, म्हणजेच कधीही न संपणारे आहे. याउलट कोळसा, नैसर्गिक वायू, खनिज तेल यांचे साठे मर्यादित असून अजून काही वर्षांनी ते संपुष्टात येतील. ते परत मिळवता येणार नाहीत. जलविद्युत ऊर्जा, सौर ऊर्जा आणि पवन ऊर्जा या मात्र शाश्वत असल्याने परत मिळवता येतात, म्हणून त्यांना नूतनीकरणक्षम ऊर्जा म्हणतात. उ. सौर फोटोव्होल्टाईक घटांच्या सहाय्याने मिलीवॅटपासून मेगावॅटपर्यंत ऊर्जा निर्मिती शक्य आहे. उत्तर, सौरविद्युत घट एकसर आणि समांतर पद्धतीने जोडून हवे तेवढे विभवांतर आणि हवी तेवढी विद्युतधारा असणारे सौर पॅनल बनवण्यात येतात. अनेक सौर पॅनल एकसर पद्धतीने जोडून स्ट्रिंग बनवतात आणि तसेच स्ट्रिंग समांतर पद्धतीने जोडून सौर ॲरे बनतात. या प्रकारे सौर फोटोव्होल्टाईक घटांच्या सहाय्याने मिलीवॅटपासून मेगावॅटपर्यंत ऊर्जा निर्मिती शक्य होते. प्रश्न 12वा, सौर औष्णिक विद्युत निर्मितीचे संकल्पना चित्र तयार करा. उत्तर, या पद्धतीने चित्र आपल्याला तयार करता येतील.
प्रश्न 13वा, जलविद्युत निर्मितीची केंद्रे ही पर्यावरणस्नेही आहेत किंवा नाहीत याविषयी तुमचे मत स्पष्ट करा. उत्तर, जलविद्युत निर्मितीचे काही फायदे आहेत तर काही तोटे देखील आहेत. जलविद्युत केंद्रातून कोणत्याही प्रकारचे प्रदूषण होत नाही, कारण इथे कोणत्याही ज्वलनाची आवश्यकता नसते. वीज निर्मिती अखंडितपणे करता येते, कारण धरणात पुन्हा पुन्हा पावसामुळे पाणी भरले जाते. त्यामुळे वरकरणी जलविद्युत निर्मिती हे पर्यावरणस्नेही तंत्रज्ञान असावे असे वाटते. परंतु धरण बांधत असताना धरणाच्या खाली जी जमीन जाते त्यामुळे अनेक गावे, शेते आणि स्थानिक लोक विस्थापित होतात. त्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न निर्माण होतो. सुपीक जमीन, जंगले पाण्याखाली येऊ शकतात. त्यामुळे जैवविविधतेला मोठा धोका पोहोचतो. वाहत्या पाण्याचा प्रवाह अडवला जातो, त्यामुळे पाण्यातील सजीवसृष्टीवर विपरीत परिणाम होऊ शकतो. पाण्याच्या दाबाखाली भूकंपाची शक्यता देखील वाढते. प्रश्न 14, नामनिर्देशित आकृती काढा. अ. सौर औष्णिक विद्युत केंद्रासाठी ऊर्जा रूपांतरण दर्शविणारी. उत्तर, तर या पद्धतीने यासाठी आकृती काढता येईल. आ. एका सौर पॅनलपासून 18 वॉल्ट विभवांतर आणि 3 अँपिअर विद्युतधारा मिळते. 72 वॉल्ट विभवांतर आणि 9 अँपिअर विद्युतधारा मिळवण्यासाठी सौर पॅनल वापरून सौर ॲरे कशा प्रकारे बनवता येईल याची आकृती काढा. आकृतीत तुम्ही सौर पॅनल दर्शवण्यासाठी विद्युत घटाचे चिन्ह वापरू शकता. उत्तर, दिलेले विभवांतर बरोबर 18 व्होल्ट आणि विद्युतधारा 3 अँपिअर. आवश्यकता असलेले विभवांतर बरोबर 72 व्होल्ट आणि विद्युतधारा 9 अँपिअर. सौर घटांची समांतर जोडणी केल्यास विभवांतराची बेरीज होत नाही, परंतु एकसर जोडणी केल्यास विभवांतराची बेरीज होते. सौर घटाच्या एकसर जोडणीत विद्युतधारेची बेरीज होत नाही, पण समांतर जोडणीत विद्युतधारेची बेरीज होते, म्हणून आकृती याप्रमाणे काढावी लागेल. प्रश्न 15वा, टिपा लिहा. विद्युत निर्मिती आणि पर्यावरण. उत्तर, खनिज किंवा जीवाश्म इंधने तसेच आण्विक इंधने वापरून केलेली विद्युत निर्मिती ही पर्यावरणास नेहमीच घातक ठरू शकते. या ऊर्जा स्रोतांचा वापर केल्यास पर्यावरणावर दुष्परिणाम होऊ शकतात.
जीवाश्म इंधनांच्या ज्वलनातून हवा प्रदूषण होते. इंधनांच्या अपूर्ण ज्वलनातून आरोग्यास हानिकारक असा कार्बन मोनॉक्साईड तयार होतो. इतर विषारी वायू आणि घनरूप कण श्वसनसंस्थेच्या निरनिराळ्या रोगांना आमंत्रण देतात. तसेच सर्व प्रक्रियांतून तयार होणाऱ्या कार्बन डायऑक्साईडमुळे जागतिक तापमानवाढ होत आहे, तर नायट्रोजन डायऑक्साईडमुळे आम्लवर्षा निर्माण होते. हे सारे परिणाम पर्यावरणाची हानी करतात. जीवाश्म इंधने मर्यादित स्वरूपात आहेत आणि त्यांचे साठे तयार होण्यासाठी लाखो वर्षे लागली आहेत. त्यांचा अधिकाधिक शोध घेताना पर्यावरणावर परिणाम होतात. असे उत्खनन सागरी प्रदूषण पण घडवून आणते. अणुऊर्जा निर्मितीत आण्विक कचऱ्याच्या विल्हेवाटीची समस्या निर्माण होते. तसेच अपघात खूप मोठ्या प्रमाणावर संहार करू शकतात. मानवाची सतत वाढत जाणारी ऊर्जेची निकड पाहता पर्यावरणस्नेही ऊर्जा निर्मितीच्या बाबतीत संशोधन सुरू झाले आहे. जलसाठ्यापासून विद्युत निर्मिती, पवनऊर्जेपासून विद्युत निर्मिती, सौर ऊर्जेपासून विद्युत निर्मिती, जैविक इंधनापासून विद्युत निर्मिती अशा काही मार्गांनी विद्युत निर्मिती होऊ शकते. अशा प्रक्रिया पर्यावरणास हानी पोहोचवत नाहीत.